श्री रवळनाथाच्या कृपेने आज चंदगड नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीनं आज आम्ही सर्व नगराध्यक्ष व सर्व उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आम्ही आज करत आहोत. पुढील सात दिवसामध्ये ह्या चंदगड नगरीच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचण्याचं काम करू आणि गेल्या पाच वर्षामध्ये या चंदगड नगरीमध्ये जो विकास आम्ही साधलेला आहे तो सर्वसामान्य जनतेपर्यंत तो पोचलेला आहे आणि त्या माध्यमातून उद्याला आदरणीय आमचे नेते नामदार हसन मुश्रीफ साहेबांची कॉर्नर सभा चंदगड येथे स्टँडवरती आयोजित केलेली आहे. त्यामुळं सर्व इथल्या कार्यकर्त्यांना, सर्व उमेदवार आणि सर्व त्यांचे समर्थकांना उद्या बहुसंख्येनं तिथं उपस्थित राहून ती सभा यशस्वी करण्यासाठी मी तुम्हा सर्वांना विनंती करतोय. माझ्या माहितीप्रमाणे गेल्या पाच वर्षामध्ये या सतरा वॉर्डमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून त्यावेळेचे आपले जिल्हा पालकमंत्री आणि आत्ताचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या काळात त्यावेळेचे राज्यमंत्री आदरणीय बंटी पाटील साहेब यांच्या माध्यमातून या चंदगड नगरीचा विकास साधण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न, ज्या लोकांच्या अपेक्षा आणि आकांक्षा होत्या त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून इथं आदरणीय नगराध्यक्षा प्राची कानेकर आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांनी प्रामाणिकपणे केलेला आहे आणि त्या माध्यमातूनच आम्ही आज ह्या जनतेसमोर, ह्या चंदगड नगरीच्या सर्व मतदारांच्या समोर केलेल्या कार्याचा आढावा घेऊन आणि पुढील जी काही कार्य आपल्याला करायची आहेत त्या संदर्भात आम्ही त्यांच्यासमोर जाणार आहोत. आम्हाला खात्री आहे की पाच वर्षात सगळेच मूलभूत प्रश्न त्या चंदगड नगरीचे सुटलेले नसतील, पण त्या माध्यमातून आज सुद्धा आम्ही सत्तेत आहोत. राज्याचे अर्थमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादांच्या पाठबळावर आणि जिल्ह्यातले नेते सर्व पालकमंत्री असतील, आदरणीय प्रकाश आबिटकर साहेब असतील, आदरणीय हसन मुश्रीफ साहेब असतील, या सर्व मंडळींच्या माध्यमातून आम्ही ह्या चंदगड नगरीचा विकास साध्य करणार आहे. आणि मला वाटते त्या माध्यमातून ह्या चंदगड नगरीतल्या सर्व जनतेने या सर्व गोष्टीचा विचार करावा. एक भयमुक्त वातावरण ह्या निवडणुकीच्या दरम्यान तुम्हाला सर्वांना पाहायला दिसेल आणि मला खात्री आहे की आपण सर्वजण या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे राहाल आणि या गावचा, या नगरीचा विकास साध्य करण्यासाठी आम्हाला सहयोग द्याल, अशा तऱ्हेची अपेक्षा आणि विनंती आपल्या सर्वांना करतो.